आपल्या बिझनेसमध्ये यश येत नसल, आपलं कर्ज वाढत चाललेलं असेल, आपल्या घरामध्ये सुख शांती नसेल, पती पत्नीमध्ये वाद होत असतील, मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष नसल, घरामध्ये अजिबात शांतता राहत नसल, आपल्यावरती कर्जाचा डोंगर चढत चाललेला असेल, तर याच्या मागे काहीतरी कारण असू शकतं. आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात का त्या बंद पडलेल्या असतात. थोडक्यात असं म्हणायचं, घड्याळ असेल आपलं बंद पडलेलं, आपण जीव लावून ठेवलेलं असेल, एखादी गाडी असेल, ती गाडी बंद पडलेली असेल कितीतरी वर्षापासून, ती आपण जीव लावून ठेवलेली असेल. ज्या बंद पडलेल्या वस्तू, आरसा असेल फुटलेला, तो आपण कुठेतरी कोपऱ्यामध्ये ठेवलेला असेल. अशा वस्तू जर आपण घरामध्ये ठेवल्या तर आपलं कर्ज वाढत असतं, बिझनेसमध्ये यश येत नसतं, लक्ष्मी घरामधून बाहेर पळत असती. ह्या ज्या वस्तू आहेत या सर्व वस्तू आपण घराच्या बाहेर काढून टाकायच्या असतात, आसपास सुद्धा ठेवायच्या नसतात. एवढे करून बघा, तुम्हाला धंद्यामध्ये, बिझनेसमध्ये, सर्वांमध्ये यश येऊ शकतं. तुमचा जो कर्जाचा डोंगर वाढलेला आहे तो खाली येऊ शकतो. श्री गुरुदेव दत्त.